So hello guys, welcome and welcome back to my YouTube channel. तर मी आली आहे आज विशूच्या घरी आणि इथे आहे बघा आमची एंजल. से हाय एंजल. तर बघूया विशू आज काय बनवणार आहे स्पेशल, आपण बघूया. ते काहीतरी बनवतीये. काय बनवणार आहेस तू आज?
शेवया.
सो बघूया. ही आई. <laughs> सो व्लॉग एंड पर्यंत नक्की बघा. विशू आमची कशी शेवया बनवणार आहे ते तुम्हाला समजेल.
Okay, stay tune.
ये सो गाईज, बघा आमची एंजल आणि आता आम्ही बनवणार आहोत शेवयांची खीर. सो हे बघा इथे सगळं साहित्य, ही विशू. तर मी तुम्हाला दाखवते शेवयांची खीर बनवताना काय काय लागतं. तुम्हाला माहिती असेल, I know, but तरीसुद्धा तुम्ही बघा.
अच्छा, ठीक है.
सो सगळ्यात पहिले तर आम्ही इथे ड्रायफ्रुट्स चॉप करून घेत आहे. त्यानंतर विशू इथे शेवया,
ह्या शेवया आपण असे म्हणजे काय म्हणतात, थोडं थोडंसं असं क्रश करून घेऊयात, म्हणजे बारीक करूयात.
येस, आणि आमची एंजल बघा कशी बघते. आणि इथे आम्ही खायला वॉटरमेलन घेतलाय, जे की तुम्हाला माहिती आहे वॉटरमेलन सीझन आहे आता. तर हे बघा
हे असं मोठं आहे ना, मग आपण ह्याला असं ब्रेक करायचं.
तोडायचं आणि हे याच्यामध्ये आहेत ड्रायफ्रुट्स जे पण कट करते, तुम्हाला कट करताना दिसणार नाही, बट हे बघा.
थांब मी
सो गुड न्यूज आमच्याकडे ही आहे की आमच्या दादाचं लग्न ठरलंय. सो पुढे तुम्ही जेवढे व्लॉग येतील तेवढे सगळे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की आमच्या इथे कशी मज्जा असते लग्नाला आणि प्रत्येकाच्या कशा प्रथा वेगळ्या असतात. सो आमच्याकडचं लग्न कसं असतं ते तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच. आणि आम्ही खूप मज्जा करणार, कारण आम्ही त्याच्या लग्नाची कधीपासून वाट बघत होतो. त्याच्यानंतर विशूचा नंबर आहे. सो आम्ही जाम एक्सायटेड आहेत, आता बघूया.
आता म्हणजे चालूच फुल ऑन.
हा, आता आमच्या घरामध्ये म्हणजे खूप गॅप पडलेला, काहीच फंक्शन्स नव्हते, बट आता सगळ्यांचे चाल एका मागोमाग सगळे चालूच होणार आहेत.
हा, फंक्शन्स खूप सारे आहेत.
आता सगळ्यात पहिला म्हणजे जयंती येणार आहे, सो त्याचा सुद्धा व्लॉग येईलच.
हा
त्यानंतर जयंती काय एक दिवसाची नसते, तीन चार महिने चालूच असते.
हा, बापाची जयंती आपल्या.
येस, सो त्याच्यासाठी आमची ऑलरेडी तयारी चालू आहे. आणि त्यानंतर दादाचं लग्न, सो मज्जा मज्जाच मज्जा. <laughs> कोणाचा तरी डायलॉग आहे, आता मज्जाच मज्जा. <laughs> सो गाईज हे बघा, आता मी ते सगळं कट करून घेतलंय
इथे शेवया मी सगळं ब्रेक केलंय आणि इथे साक्षीने ड्रायफ्रुट्स कट केले.
ड्रायफ्रूट. सो चला आता आपण बनवूया.
यात घेऊ का शेवया? यात काय घेऊ मग? शेवयाच घेतो यात.
हम्म, चांगलं वाटेल.
चांगला वाटतं.
सो
नाही, आम्ही शायनिंग मारण्यासाठी घेतलेला आहे बाऊल. तुम्हाला बाऊल दाखवते.
हा बघा,
जो की आम्हाला हल्दी कुंकूला भेटलेला आहे
तो त्याच्यामध्ये आता आम्ही टाकणार आहोत शेवया.
आणि मग शायनिंग करून तुम्हाला दाखवणार.
दाखवणार रियालिटी चेक.
अगं पण आपण बोललेलं सगळा येतो त्याच्यामध्ये.
येऊ दे ना, तेच दाखवायचं, त्याच्यामुळे व्ह्यूज वाढतात.
येऊ दे, आपण काय घाबरतो का? ब्लॉग आपलाच.
ब्लॉग आपला, चॅनल आपला, सिल्वर प्ले बटन पण आपलाच, नाद फक्त आपलाच. सो तुम्हाला दिसत नाहीये पण हे बघा मी काम करते इथे.
हां.
तर गाईज इकडे मी दूध घेतलेलं आहे, साधारण अर्धा लिटर असेल, आणि त्याच्यामध्ये मी हाफ ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याला गरम बॉईल करतोय.
टाकला आहे बॉईल करायला.
हम्म, जात हो तू.
कशाला गं?
ते साईडला
चॉप करून झालं. आता काय बोलू
काय काय साहित्य लागणार का?
सर
गाईज, आम्ही कधीतरी व्लॉग बनवतो, त्याच्यामध्ये पण आम्हाला समजत नाही आम्ही काय बोलायचं,
गाईज तुम्हाला आता आम्ही साहित्य दाखवतो शेवया बनवण्यासाठी काय काय लागणार आहे.
काय काय लागतं. जस्ट
साखर, घी गोवर्धनचा घेतलाय, ड्रायफ्रूट घेतलेत कट केलेले, शेवया आणि मिरची पूड करायची अजून,
मला वाटलं चॉपर
मिरची पूड करायची अजून, आणि दूध.
दूध. सो एवढं सर्व हे बेसिक आहे. एक्स्ट्रा तुम्हाला त्याच्यामध्ये काय ऍड करायचं असेल तुम्ही करू शकता.
हा, खजूर वगैरे जे पण तुम्हाला असेल.
जे तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही ऍड करू शकता, ते स्किप पण करू शकता जर नसतील तर. ओके, किंवा दुकानातून आणू शकता.
विकत.
हा, सो आपण स्टार्ट करूया. पहिले टाकलेलं आहे आपण गोवर्धन घी,
तो साधारणतः
दोन चमचे असेल,
दोन चम्मच. हा,
दोन. गाईज गॅस बंद आहे,
आपल्या बाबाने केलेली शेवया.
गॅस बंद करून आम्ही काही शेवया करायला घेतल्या.
ब्रेक केलेली
ह्या ज्या शेवया मी घेतलेल्या शायनिंग मारायला बाउल मध्ये,
ते आता बाउल मधून डायरेक्ट कडेच जाणार आहेत.
हे डायरेक्ट असं टाकायचं, असं शायनिंग मधून असं असं नाही टाकायचं, हे असं घ्यायचं ना असं डायरेक्ट टाकून द्यायचा
एक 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 नाही टाकायचं, बर टाकून द्यायचं. आता घ्यायचा आहे स्पून.
आणि त्याने आपल्याला असं हे करायचं मिक्स मिक्स,
जोपर्यंत असं गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत असं करायचं आहे. <laughs> सो वर्ड्स नाही मिळत आहेत मला, म्हणून एक्सप्रेशन समजून तुम्ही एक्सप्रेशन बघून तुम्ही समजून जा काय बोलायचं. स्वतः ते असं असं करून गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण गॅसवरती ठेवायचं आहे.
आणि ते स्लो गॅसवरतीच भाजायचं.
येस, फास्ट गॅस केली तर ते गोल्डन ब्राऊन पेक्षा ब्लॅक होऊन जाईल. आपल्याला गोल्डनच कलर आणायचा आहे, ब्लॅक नाही आणायचा आहे.
आलवत राहा आलवत.
येस. आणि आई ते खालून इन्स्ट्रक्शन देते, आम्हाला दिसत नाही. ती खाली आम्हाला इन्स्ट्रक्शन देते की मगाशी पण गॅस बंद होता, ती बोलते गॅस बंद आहे बघ. सो असं सगळं आहे. जवळ दाखवते गाईस तुम्हाला. हे बघा, असा गोल्डन ब्राऊन कलर येत चाललाय, प्रॉपर अजून आला नाहीये, येईल.
थोडा टाइम लागेल पण होईल.
सो झाल्यावरती तुम्हाला मी दाखवतेच.
तोचपर्यंत आपण गप्पा मारूया. मम्मीनी तर वेलची पूड असे करताना ना सा म्हणजे पहिले निसायची वेलची आणि त्याच्या आतमध्ये साखर टाकायची आणि मग ती वाटायची, जेणेकरून ती लवकर वाटून होते.
हम्म. बारीक बारीक होते, कारण की वेलची वाटताना खूप टाइम लागतो.
हां, पूर्ण बारीक होऊन जाते,
सो थोडीशी साखर टाकले का
पटकन होऊन जाते ते.
तुमचा वेळ वाचतो.
नक्कीच ट्राय करा.
आणि जर तुम्हाला अजून असे काय म्हणतात टॉपिक्स माहिती असतील ब्लॉगसाठी तर मला कमेंटमध्ये सांगा, मग आम्ही तसे ब्लॉग्स तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. कारण आता आम्ही सगळेच बिझी असतो, डेली ब्लॉग मला जमत नाही, कधीतरी एखादा ब्लॉग येतो, पण आम्ही ट्राय करू नक्कीच. आणि एक सजेशन आलेलं होतं प्रँक कॉलचं, तर तो सुद्धा ब्लॉग लवकरच येईल. आपण करूया ना प्रँक कॉल, तर त्याच्यामध्ये खूप मज्जा येणार आहे.
ये खूप जास्त.
कोणाकोणाला प्रँक कॉल करणार आहे आणि काय काय करणार आहे, तर सो ते तुम्ही नक्की बघा. गाईस तुम्ही बघू शकता इथे असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे.
इथे आहे दूध आणि खूप छान स्मेल येतोय. असं करायचं आहे.
आता तुम्हाला वाटत असेल की हा दूध एवढा का टाकलाय, बट थोड्या वेळाने जेव्हा ती शेव काय बोलतात काय बोलतात त्याला <clears throat> आतमध्ये हा ॲब्झॉर्ब करते <laughs> तर मग ते असं पूर्ण आटून जातं.
ॲब्झॉर्ब करेल,
मग असं वाटतं अरे यार,
म्हणून टाकतानाच जास्त दूध टाकायचं आहे जेणेकरून
मग नंतर खाताना आपल्याला दिसेल की हा खीर आहे.
नाहीतर ते होणार शेवया.
हा आता ह्या टायमिंगला तुम्ही थोडंसं फास्ट करू शकता, कारण दूध ऑलरेडी तापलेलं आहे आणि शेवया पण शिजलेल्या आहेत.
तुम्हाला म्हणजे तुमच्या घरी कसं कसं गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकायची आहे.
चार
काही लोक जास्त गोड नाही खात, सो तुमच्या अंदाजाने
तर मी माझ्या अंदाजाने टाकते.
जर थोडं नंतर टेस्ट करून बघायचं, जर गोड जास्त नसेल तर अजून एक्स्ट्रा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर गाईज बघा तुम्ही ती उकळी आलेली दाखव. येस,
आटायला मध्ये आटले असतात.
आली आहे.
सगळ्याचे बघा उकळी आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शुगर.
आता ही साखर टाकल.
सो आता आपण टाकत आहोत ही वेलची पावडर.
झालं, अजून एक पाच मिनटं मग रेडी.
सो गाईज तुम्ही ते बघू शकता इथे खीर रेडी झाली आपली.
आणि मग सर्व करताना तुम्हाला दाखवतो
येस, सो गाईज रेडी आहे आमची खीर.
खीर. आता साक्षी सांगेल आपल्याला की तिला कसं वाटतंय खाऊन.
दाखव. ये नक्कीच दादू. सो आपण टेस्ट करूया आणि बघूया कशी झाली आहे.
दादू शेवयांची खीर.
आता मी टेस्ट करते आणि बघूया कशी झाली आहे. भारी गाईज, जाम भारी झाली आहे, एक नंबर. सो आता काय बोलायचा गाईज, आम्हाला व्लॉगमध्ये काय बोलायचं काय सुचत नाही, पण ह्याच्या पुढचे व्लॉग तुम्ही नक्की बघा आणि I hope हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. सो लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, कारण जेव्हा माझा व्लॉग येईल तेव्हा सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येईल तुम्हाला. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
चला बाय.
<laughs>